सध्या संविधानातील धर्मनिरपेक्ष व समाजवादी शब्द हा काढून टाकण्याची आर एस एसच्या एका कार्यकर्त्याची मागणी होती, त्यावर आपण काय बोलता सर?
त्याबद्दल असं माझं स्वतःच असं मत आहे, कारण मुळात हा विषय असा आहे की काल परवाच आणीबाणीला पन्नास वर्षे झाल्याबद्दल आर एस एसने कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. त्यात आर एस एसचे कार्यवाहक, ज्याला आपण सरचिटणीस म्हणतो, मला वाटते दत्तात्रय होसबाळे यांनी त्या कार्यक्रमात आपलं मत मांडताना त्यांनी सांगितलं की जे संविधानाचं प्रेम्बल आहे, ज्याला प्रास्ताविक आपण उद्देशिका म्हणतो, त्यातला धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हा शब्द काढून टाकण्यात यावा, हे त्यांनी दिल्ली येथील कार्यक्रमात आर एस एस वाल्यांनी ही मागणी केलेली आहे. दत्तात्रय होसबाळे नंबर एक. मागणी करत असताना त्यांनी एक आधार दिला, तो आधार अत्यंत लंगडा आहे, लोकांच्या लक्षात येत नाही. ते असं म्हणतात की जे बाबासाहेब आंबेडकरांनी मूळ संविधान लिहिलं, त्या मूळ संविधानाचं जे प्रास्ताविक होतं त्यामध्ये धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हे शब्द नव्हते. परंतु मला त्या दत्तात्रय होसबळेला मला विचारायचं की जर तुम्ही जर असं म्हणतात की बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानात धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हे शब्द नव्हते म्हणून काढून टाका, तर मग संविधानामध्ये आतापर्यंत जवळपास दीडशे घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत आणि नवीन विषय आलेले आहेत, मग त्याचं काय करायचं? बाबासाहेबांच्याच काळातलं ठेवायचं का? हे बाबासाहेबांनाही मान्य नव्हतं. म्हणून बाबासाहेबांनी काल सुंग सुसंगत काळानुसार संविधानात फेरबदल अदलाबदल करण्यासाठी बाबासाहेबांच्या संविधानात भाग वीस आर्टिकल तीनशे अडुसष्ट लिहिलं की आपल्या लोकांच्या हितासाठी, जनतेच्या हितासाठी संविधानामध्ये फेरबदल करण्याचा अधिकार बाबासाहेबांनी संसदेला दिलेला आहे. आणि म्हणून एकोणीसशे शहात्तर ला इंदिरा गांधी पंतप्रधान असताना त्यांनी संविधानात बेचाळीसवी घटना दुरुस्ती केली. आता हा रुटीन शब्द झाला, मुळात हा शब्द चुकीचा आहे, तो फेरफार त्याला आदला बदल असा शब्द ओरिजिनल आहे. आणि त्या संसदेने त्यावेळेस प्रास्ताविकेमध्ये धर्मनिरपेक्ष शब्द आणि समाजवाद हे शब्द टाकलेले आहेत. याचा अर्थ ते शब्द बाबासाहेबांच्या संविधानानुसार तीनशे अडुसष्ट नुसार ते संविधानिक झालेले आहेत. त्यांचं मत हे संविधान विरोधी आहे.
हे शब्द नव्हते असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर आहे, मी आताच उल्लेख केलेला आहे. बाबासाहेबांच्या संविधानात जेव्हा मूळ संविधानामध्ये मूळ प्रेम्बलमध्ये हे शब्द नव्हते, एकोणीसशे शहात्तर ला इंदिरा गांधी यांनी बेचाळीसवी घटना दुरुस्ती करून ते शब्द समावेश केलेले आहेत. बेचाळीसवी घटना दुरुस्ती म्हणजे तीनशे अडुसष्ट नुसार हे संविधानानुसारच केलेले आहे, त्यामुळे आज ते शब्द संविधानिक झालेले आहेत.
निरपेक्ष व समाजवाद म्हणजे काय सर?
धर्मनिरपेक्ष या शब्दाचा अर्थ आज आपल्या देशामध्ये जवळपास दहा धर्म आहेत, साडेसात हजार जाती आहेत.
एकोणतीस राज्य आहेत, शेकडो प्रथा परंपरा आहेत. या सगळ्याला एका माळेत गुंफण्याचं काम धर्मनिरपेक्ष अर्थात सेक्युलर शब्द करतं. आजही संविधानाला पंच्याहत्तर वर्षे झाली, आजही होऊन गेलीत, आजही आपला देश एक संघ आहे. कारण जगाच्या पाठीवर एवढे धर्म, एवढ्या जाती, एवढे पंथ, एवढ्या भाषा जगात कुठेही नाहीत. तरी पण आपला देश एक संघ टिकून आहे. त्याला कारण भारतीय संविधान आहे, त्यातला सेक्युलर शब्द आहे. म्हणून धर्मनिरपेक्ष या शब्दाचा अर्थ की सगळ्या जातीबद्दल प्रेम ठेवणे. एक सरकारला एका सॉरी सगळ्या धर्माबद्दल, एखाद्या धर्माला माझा जवळचा धर्म असं म्हणता येणार नाही आणि एखाद्या धर्माला दूर लोटता येणार नाही. सरकारने सगळ्या धर्माबद्दल सगळ्याला समान वागणूक दिली पाहिजे, समा समान प्रेम केलं पाहिजे, त्याला आपण धर्मनिरपेक्ष म्हणतो. समाजवाद म्हणजे सगळ्या समाजबद्दल त्याची समान प्रगती करणे, समान उन्नती करणे, समान संधी देणे म्हणजे समाजवाद. हे दोन्ही शब्द देशाचं भवितव्य घडविणार आहेत, देश एकसंघ ठेवणार आहेत.
उद्या भविष्य त्याचा काय परिणाम होईल?
हा, आता एक लक्षात घ्या, कायदे करण्याचा अधिकार संसदेला आहे, जे संविधानाने दिलेला आहे. आणि संविधानाने एखादा कायदा जर केला आणि तो जर चुकीचा वाटला किंवा संविधान जर विरोधी वाटला तर आपल्याला सुप्रीम कोर्टाचे दरवाजे खुले आहेत. बत्तीस नुसार इथल्या देशातल्या प्रत्येक नागरिकाला सुप्रीम कोर्टामध्ये जाता येतं. आर्टिकल दोनशे सव्वीस नुसार इथल्या राज्यातल्या प्रत्येक नागरिकाला हायकोर्टात जाता येतं. हायकोर्टाचं जजमेंट, सुप्रीम कोर्टाचं जजमेंट म्हणजे हायकोर्टाचं जजमेंट म्हणजे राज्याचा कायदा असतो, सुप्रीम कोर्टाचं जजमेंट म्हणजे तो भारताचा कायदा असतो. आणि मग सुप्रीम कोर्टात जायचं असेल तर आर्टिकल बत्तीस. आणि मग तुम्ही सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर तुम्ही जर कोर्टासमोर हे पटवून दिलं की हे शब्द संविधान विरोधी आहेत आणि सुप्रीम कोर्टाला जर वाटलं ते काढू शकते. पण मला वाटतं तो विषय आता संपलेला आहे, कारण नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद या शब्दाबद्दल सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आलेलं आहे. तेव्हाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होते संजय खन्ना आणि दुसरे त्याच्यासोबतचे होते संजीव कप कुमार. या दोघांनी मला वाटतं माजी खासदार सुब्रमण्यम स्वामी आणि त्यांचा एक सहकारी सुप्रीम कोर्टात गेला होता आणि त्यांनी ही होसबळे दत्तात्रय होसबळेंची जी मागणी केलेली आहे की नाही, तीच मागणी घेऊन त्यांनी सुप्रीम कोर्टाला विनंती केली होती की हे दोन शब्द प्रेम्बलमध्ये काढून टाकण्यात यावे. आणि त्यावर सुप्रीम कोर्टाने नोव्हेंबर दोन हजार चोवीसला जजमेंट आलेला आहे. सुप्रीम कोर्ट म्हणते की हे प्रेम्बल मधील धर्मनिरपेक्ष समाजवाद हे शब्द संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे. कारण चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरला केशवानंद भारती प्रकरणात सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश के एम सिक्री आणि तेरा जजच्या खंडपीठाने जो निर्णय दिलेला आहे त्यामध्ये सांगितलं आहे की प्रेम्बल हे संविधानाचा भाग आहे, त्याला हात लावता येणार नाही, ज्याला बेसिक स्ट्रक्चर म्हणतो आपण. आणि म्हणून हा विषय सुप्रीम कोर्टाने काल परवा म्हणजे नोव्हेंबर दोन हजार चोवीसला विजय सॉरी संजय खन्ना जे सरन्यायाधीश होते यांनी तो निकाल निकाललेला आहे. त्यामुळं या गोष्टीला काही अर्थ नाही. असे वादग्रस्त विधान करून हे लोक आपली मानसिकता दाखवितात, धर्माधर्मात त्यांना भांडण लावण्याचं काम करायचं आहे आणि या देशाला परत हिंदू राष्ट्र करून इथला जो बहुजन समाज आहे, पछाडी समाज आहे, याला परत गुलाम करायचा आहे. कारण हिंदू राष्ट्र करायचं झालं तर सर्वात मोठा अडथळा भारतीय संविधान आहे. संविधान बदललं की पुन्हा मनुस्मृती लागू येणार आहे. आणि मनुस्मृतीमध्ये एक तुम्हाला सांगतो मी, सदुसष्ट कलम आहे, पत्रकार बांधवांना आहे माझ्या सांगायचं, सदुसष्ट कलम काय सांगतं? लोकांना तुही वर्ध अर्थ मुख बाऊर पाहतात ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्राचं निर्वर्त आहे. सोपा अर्थ आहे, इथे शिकण्याचा अधिकार एका जातीला सोडलं तर कोणालाही नाही. ते जात ब्राह्मण आहे तुम्हाला माहित असेल. बाबासाहेब संविधान काय म्हणतं? शिक्षणाचा अधिकार सगळ्यालाच आहे, ब्राह्मणाला सुद्धा.
हां.
फरक लक्षात घ्या. केला बाबासाहेबांनी भेदभाव?
नाही.
म्हणजे बाबासाहेब काय म्हणतात, इथल्या प्रत्येक जातीला, कोणी धर्माचा राहो, कोण्या जातीचा असो, ब्राह्मणाचं सुद्धा, म्हणजे एखाद्या ब्राह्मणाला जर आज आपण शिक्षण जर घेऊ दिलं नाही तर संविधान नाही म्हणते, ब्राह्मणासोबत उभं राहते. पण मनुस्मृती काय सांगत गेली की शिक्षणाचा अधिकार फक्त ब्राह्मणाला, बाकी कोणालाही नाही. आणि मग परत काही लोकांना आणायचं आहे. कारण याचं उदाहरण देतो तुम्हाला माहित आहे, काल परवा मला वाटतं ही घटना युपीची, एका यादव नावाच्या व्यक्तीने ग्रंथ वाचला, हिंदू धर्म ग्रंथ वाचला आणि ब्राह्मण सॉरी एक यादव नावाचा माणूस जो ओबीसी मध्ये मोडतो त्यांनी हिंदू धर्म ग्रंथ वाचला म्हणून सगळ्या ब्राह्मणांनी त्याची चिकनी केली, केस काढले, टक्कल केलं, त्याला एका बाईच्या पाया पडायला आल्या ब्राह्मणाच्या आणि नाक घासावं लागलं, कारण तू शूद्र आहेस.
नाक घासावा.
म्हणजे मनुस्मृतीनुसार इथला ब्राह्मण सोडला तर सगळ्या जाती शूद्र येतात.
हं.
काही लाजुरे अभ्यास नाही, ते स्वतःला सुवर्ण समजतात. आणि म्हणून माझी विनंती की विचार करा किती आपल्या देशामध्ये जर आहे. बाबासाहेबांचे आर्टिकल फोर्टीन आहे, चौदा, कोणी असो, धीरूभाई अंबानी असो, एक पन्नास लाख कोटीचा मालक आणि साधा हमाली करणाऱ्या कोण्या जातीचा माणसं समान लाईनला आणलं कोण्या आर्टिकल चौदानं. आणि हे काही मनुवादी लोकांना सहन होत नाही. आणि मग हे काय करतात, असं टाक खडी टाकण्याचं काम करतात. असा खडा टाकायचा, रिप्ले काय येते, आवाज मोठा आला तर शांत बसायचं आणि आवाज जर नाही आला तर मग पुढचं पाऊल टाकायचं. आणि म्हणून मला वाटतं ही जबाबदारी या देशातल्या प्रत्येक जाती धर्माच्या न्याय माणसाला न्याय भेटायचा असेल, वंचित माणसाला न्याय भेटायचा असेल, प्रत्येकाला न्याय भेटायचा असेल तर आपलं भारतीय संविधान सुरक्षित राहणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून असे ज्या हे जे लोक दुही माजवण्याचं काम करतात असं स्टेटमेंट देऊन याचा धिक्कार करण्याचं काम, याचा हेतू हाणून पाडण्याचं काम मलाच नाही तर मला वाटतं आपल्या पत्रकारावर सुद्धा जबाबदारी आहे ती.
तुम्ही जी पत्रकारिता करता, जी माझी मुलाखत घेता, तुम्ही जे लिहिता, याला कलम एकोणीस एक ए कारणीभूत आहे. तुम्ही हुशार आहात, तुम्ही संविधान वाचला असेल. तुम्ही जे डेअरिंग करताय की नाही, याच कलम मुलं. मी माझं मत मांडतो की नाही, याच कलम right to freedom of right to freedom, स्वातंत्र्याचा अधिकार ज्याला म्हणतो आपण, हे ज्याला आपण अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणतो, हे त्याच्यामध्ये आलं. मत मांडणं, लिहिणं, बोलणं, आपल्या भावना तुम्ही कशाच्या माध्यमातून व्यक्त करा, नाटकाच्या करा, गायनाच्या करा, लिखाणाच्या माध्यमातून करा, भाषणाच्या माध्यमातून करा, इत्यादी इत्यादी, हा अधिकार दिलेला आहे. आणि म्हणून जगाच्या पाठीवर असं सुंदर संविधान जगात कुठंच नाही. त्याचं जतन करण्याचं काम इथल्या प्रत्येक नागरिकाचं आहे आणि यासाठी भीम टायगर सेना एक पाऊल पुढे असेल एवढं या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय भीम.